नंदकुमार ठाकूर यांनी माहिती दिली आहे.
रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, जे जाळपोळीमध्ये आहेत, ज्यांना जामीन झालेला आहे, त्यांना आम्ही नोटिसेस दिलेल्या आहेत. त्याशिवाय इतरही जे समाजकंटक आहे त्यांनाही आम्ही नोटिसा आणि प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. साधारणतः आम्ही चारशेची यादी, त्यापैकी आता पावणे चारशे झालेले आहेत, अजून दहा पंधरा बाकी आहेत, ते पण आम्ही पूर्ण करून घेतो.
तर मुंबईत मराठा आंदोलन करण्याचं अजून काही ठरलेलं नाही असं जरांगे म्हणाले. मुंबईत आम्ही मोर्चा घेऊन जावा असं सरकारलाच वाटतंय अशी टीका जरांगेंनी केली आहे. सरकार नोटीस देऊन चिथावणी देत आहे का असाही सवाल त्यांनी केला. तसंच नोटीस देणाऱ्यांना कामावरून कमी करा अशी मागणी जरांगेंनी केली आहे.
घोषणा झाली का मुंबईची? नाही. मग कशाला सरकार असं करतं? मग सरकारलाच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावं म्हणून? त्यांचीच इच्छा आहे का? कशाला करताय नाटकं? आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना. ठरलं तर मराठे जाणार, ठरलं तर म्हणतो, हे जर तरचा विषय, ठरलं तर मराठे जाणार. मग तिकडे नोटिसा देणार फिटेसधी तिकडे काही कर. सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहीत नाही, पण अधिकृत मराठा समाजाकडून महाराष्ट्रातल्या कोणतंही आंदोलनाची दिशा ठरलेली नाही. तुम्ही नोटिसा कशाच्या आधारावर देता? नोटिसा देणाऱ्यावर सरकारने कारवाई करायला पाहिजे आता, तो कसं काय दिल्या म्हणून. मुख्यमंत्री साहेबाच्या शब्दाचा सन्मान प्रामाणिकपणाने सांगतो मराठ्यांनी केलेला. त्यांना कधीच मराठ्यांनी वापस पाठवलं नाही, कधीच. त्यांचा सन्मान करूनच वापस पाठवलं. मग आता जे ठरलं तेच द्या असं म्हणणं आहे. आता अवधी लागायचं कारण नाही. तुम्ही बोलले होते म्हणजे तुमचे आलेलं मंत्रिमंडळ शिष्टमंडळ कायदा पारित करायला आपल्याला आधार लागणार. आधार तुम्हाला मिळाला आहे, तुम्हाला तितका वेळ दिलाय, जवळपास साडेसहा सात महिन्याचा वेळ दिला सलग. मग आता तुमच्या शब्दाचा मान सन्मान केलेला, आता अवधी कशासाठी? आता तुम्ही मराठ्यांचं मन जिंकणं गरजेचं आहे. देऊन बोललेला शब्द मी खरा करून दाखवला हे तुम्ही म्हणलं पाहिजे. चोवीस डिसेंबरच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण दिलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.